आपल्याला नेहमी हा प्रश्न पडत असणार की जेव्हा आपण भारताचा नकाशा पाहतो तेव्हा नेहमीच बहुतेक वेळा भारताच्या नकाशामध्ये भारतासोबतच श्रीलंका हा देशसुद्धा दाखवलेला असतो. मग आपल्याला नेहमीच प्रश्न पडत असेल, हो की नाही, की भारताच्या नकाशामध्ये श्रीलंका देश कसा काय दिसतोय? तर त्याचं कारण आज आपण इथे जाणून घेऊया. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या ओशन लॉनुसार सागरी किनारपट्टी असलेल्या देशांच्या समुद्रकिनाऱ्यापासून त्या देशांची बेसलाईन ही दोनशे नॉटिकल माईल इतकी असेल, तर त्या बेसलाईनच्या आतल्या भागात येणारी बेटं आणि भौगोलिक ठिकाणं देशाच्या नकाशात दाखवणे बंधनकारक असेल. एक नॉटिकल माईल बरोबर एक पॉईंट आठ दोन चार किलोमीटर. या हिशोबाने दोनशे नॉटिकल माईल बरोबर तीनशे सत्तर किलोमीटर. मग भारतीय समुद्रकिनाऱ्यापासून तीनशे सत्तर किलोमीटर अंतरावर असणारं भारताच्या नकाशात सर्व भौगोलिक ठिकाणं किंवा बेटं दाखवणे हे बंधनकारक ठरते. मग भारताच्या दक्षिणेचं शेवटचं टोक असणारं धनुषकोडी येथून श्रीलंका हा देश केवळ अठरा नॉटिकल माईल आहे आणि म्हणूनच आपल्याला भारत देशाचा नकाशा दाखवताना त्यासोबत श्रीलंका हा देश दाखवणेही बंधनकारक आहे. आज आपली शाळा या चॅनलवर ही दिलेली नवीन माहिती आपल्याला आवडली की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. चला, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.